राज्यात प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक कामं सुरू असून सरकारच्या वतीनं उद्योग, तंत्रज्ञान आणि विकास कामांचा विकास सुरू आहे. मात्र विरोधक योजना आणि उद्योगांबाबत अफवा पसरवत जनतेची दिशाभूल करत आहेत, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. नागपुरात ते पत्रकारांशी बोलत होते.
खरं म्हणजे चांगल्या कामाचं एकीकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले, आज मुंबईतले कोस्टल असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, हा नागपूर मुंबई इंदुरदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असेल, पुण्यातलं मुंबईचं पुणे मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प, मेट्रो आहे, पुण्याची मेट्रो, नागपूर मेट्रो, नाशिक मेट्रो, ही सगळी कामं जी आहेत आज ठाणे आणि पुण्याचं मेट्रो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मोदी साहेबांनी त्याला मान्यता दिली. वंदे भारत किती ट्रेन सुरू झाल्या, हे सगळं पॉझिटिव्ह जे आहे राज्यासाठी. असं असताना एकमेव उद्योग त्यांचा की खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची. पण एकदा लोकसभेत त्यांनी फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची खोटं बोलून मतं घेतलेली आहे, पण आता लोक त्यांच्या अफवांना बळी पडणार नाहीत.
महाराष्ट्रातून कुठलीही कंपनी गुजरातमध्ये गेलेली नाही. स्वतः रिन्यू एनर्जी कंपनीनंच आपण नागपूर इथं उत्पादन करत असल्याचा निर्वाळा दिला आहे. त्यामुळे विरोधकांनी खोट्या बातमीच्या आधारे राज्याची बदनामी करणं थांबवावं, असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. आमच्या सरकारनं जे वचन दिलं आहे ते उद्योग महाराष्ट्रात उभारणारच, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. त्याला फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं.
नेहमी अभ्यास करून बोललं पाहिजे. कुठेतरी काहीतरी बातमी आली की लगेच त्याच्यावर बोलायचं, माहिती न घेता महाराष्ट्राची बदनामी करायची, हे त्यांनी आता बंद केलं पाहिजे. आज अक्षरशः त्यांना तोंडावर पडावं लागलं, कारण जी कंपनी बाहेर गेली त्यांनी सांगितलं त्या कंपनीने खुलासा केलाय की आम्ही कुठेही बाहेर गेलो ना, गुजरातमध्ये आमचा एक्झिस्टिंग प्लांट आहे आणि महाराष्ट्रात ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करतोच आहेत, पण ॲडिशनल देखील गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात करतो आहोत, हे रिन्यू कंपनीने स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला असं वाटतं यातनं विरोधी पक्षनेते काहीतरी बोध घेतील.
अशा बातम्या देताना पत्रकारांनीही खात्री करून घ्यावी, असा सल्लाही फडणवीस यांनी यावेळी दिला.